फिटनेस संपलेली बस आणि विद्यार्थ्यांचा बळी, कोण जबाबदार? अक्कलकुवा तालुक्यातील सातपुडा पर्वत पायथ्याशी असलेल्या आमलीबारी घाटात रविवारी झालेल्या भीषण अपघातानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र या घटनेनंतर उघड झालेले धक्कादायक सत्य प्रशासनाच्या जबाबदारीवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करतंय. अपघातग्रस्त शालेय बस एम एच पंधरा ई के चौदा एकोणसाठ हिची फिटनेस मुदत दोन महिन्यांपूर्वीच संपलेली होती. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच फिटनेस संपली, तरीही ही बस मुलांनी भरलेली रस्त्यावर धावत होती. आणि अखेर त्याच निष्काळजीपणानं दोन विद्यार्थ्यांचे जीव घेतले. अशी घडली ही घटना. मोलगी आणि परिसरातील आदिवासी विद्यार्थी या बसमध्ये बसवून अक्कलकुवा मार्गे जळगाव जिल्ह्यातून मेहुणबारे येथील आश्रमशाळेत जात होते. मात्र आमलीबारी घाटातील उतारावर बस दरीत कोसळली. या भीषण अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून बावन्न विद्यार्थी जखमी झाले आहेत. बसची फिटनेस नव्हती, तरी ती धावली कशी? हा प्रश्न आता प्रशासनाला विचारला जातोय. जर फिटनेस संपली होती, तर शालेय विद्यार्थ्यांना नेण्यासाठी ही बस रस्त्यावर उतरली कशी? ही केवळ दुर्लक्ष नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ आहे. गुन्हा फक्त चालकावरच, बाकी जबाबदार कोण? अपघातानंतर पोलिसांनी फरार चालकाला अटक करून गुन्हा नोंदवलाय, पण बस मालक, संस्था चालक किंवा अधिकाऱ्यांवर अजूनही कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. हीच लोकांच्या मनातील खदखद. राजकीय दबावामुळे प्रकरण दाबलं जातंय का? कारण ही बस चाळीस गावामधील एका राजकीय नेत्याच्या संस्थेची असल्याचं समोर आलंय. अधिकाऱ्यांचे आदेश, पण कारवाई कुठे? बस क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी गच्च भरलेली होती. छप्पन्न प्रवासी, त्यात विद्यार्थी, एक शिक्षक आणि एक कामाठी. याबाबत अजून गुन्हा नाही, फक्त कागदपत्र जमा करण्याचे आदेश. नियमबाह्य वाहतूक, जीवाशी खेळ. संस्थेने विद्यार्थ्यांना आणण्यासाठी दोन बस आणि एक मालवाहू टेम्पो पाठवला होता. विद्यार्थ्यांना कोंबड्यांसारखं कोंबून वाहतूक सुरू होती. अपघातानंतर घाबरलेल्या पालकांनी घाटातच टेम्पो अडवून आपल्या मुलांना उतरवलं आणि घरी नेलं. प्रश्न अजूनही हवेतच. फिटनेस संपलेल्या बसला परवानगी कोणी दिली? राजकीय दबावामुळे तपासात सौम्यता दाखवली जाते का? दोन जीवांचा बळी गेला तरी जबाबदारी कोण घेणार? परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजचं स्पष्ट मत, हा केवळ अपघात नाही, हा व्यवस्थेचा अपघात आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेपेक्षा राजकीय सावल्या मोठ्या का? प्रशासनाने तातडीने तपासाचा वेग वाढवावा आणि दोषींना शिक्षा द्यावी, हेच परिवर्तन न्यूजचे आणि जनतेचे मागणं आहे.